Ajit Pawar गटाकडून आठ ऑगस्ट पासून राज्यभर जनसन्मान यात्रेला सुरुवात होणार आहे. अजित पवारांच्या नेतृत्वात नाशिकमधून या यात्रेला सुरुवात होईल. नाशिक हे उत्तर महाराष्ट्रातील प्रमुख शहर असल्यानं या यात्रेची सुरुवात करण्यात येणार असल्याची प्रतिक्रिया अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare आणि मंत्री छगन भुजबळ यांनी दिलेली आहे.
नाशिक हे सुद्धा या राज्यातील एक महत्त्वाचं जिल्ह्याचं ठिकाण आहे. त्या ठिकाणापासून उत्तर महाराष्ट्राची सुरुवात होईल, त्याच्यानंतर मग पश्चिम महाराष्ट्राची सुरुवात पुण्यापासून होईल, नंतर मग mumbai मध्ये ठाण्यामध्ये जनसन्मान यात्रा जाईल, विदर्भाची सुरुवात नागपूरपासून होईल आणि मग मराठवाड्याची छत्रपती संभाजीनगर असेल, कोकण असेल, मा-, महाराष्ट्रातला उर्वरित म-, अ, पश्चिम महाराष्ट्राचा भाग असेल, त्या ठिकाणी जनसन्मान यात्रा जाणार आहे.
नाशिक ही जी आहे मंत्रभूमी, तंत्रभूमी आहे, सगळी एक पावन भूमी आहे. आणि त्याचबरोबर आता नाशिकचा जो आहे उद्योगामध्ये सुद्धा विकास होत आहे, त्याच्यामुळे एक चांगलं ते उत्तर महाराष्ट्रातलं ती एक प्रमुख शहर आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रामध्ये जर पोहोचायचं असेल तर नाशिकद्वारा सहज पोहोचता येईल. आपल्याकडे उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, तर या प्रत्येक ठिकाणी आपल्याला जायचं आहे. नाशिकमधून सुरुवात करतो एवढंच आहे. कधी कधी आपण तुळजापूरवरून सुरुवात करतो, कधी कधी आपण कोल्हापूरवरून सुरुवात करतो. यावेळेला नाशिकमधून जनसंवाद यात्रा सुरू केली.
Zee चोवीस तास.